अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं सहवास स्वामींच्या चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. तर आज आपण जाणून घेणार आहोत सर्वांना परिचित असणारे सुख समृद्धीकारक श्रीसूक्त या स्तोत्राचे महत्त्व, हे स्तोत्र पठण करायचे फायदे. या संसारात कोणीही असो, कितीही मोठा व्यक्ती असो, प्रत्येकाला वाटते की घरात सदैव सुख समृद्धी शांती लक्ष्मी असावी. प्रत्येकजण लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी काही ना काही प्रयत्न करतच असतो. त्याचसाठी देवी श्री महालक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी श्रीसूक्तचे पाठ सांगण्यात आले आहेत. श्रीसूक्त रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरातील देवाजवळ तुपाचा दिवा लावून पाच वेळेस पठण केल्याने आर्थिक समस्या दूर होते. कमळगट्ट्याच्या जपमाळेवर अकरा वेळेस श्रीसूक्त पठण करताना कुंकवाचे अर्चन करावे आणि मग त्या माळेने जप करावा. खूप छान अनुभव येतो. शुद्ध तुपाचा दिवा लावून त्यासमोर श्रीसूक्त सकाळ संध्याकाळ पठण केल्याने घरामध्ये कायम बरकत राहते. श्रीसूक्ताचे रोज सकाळी महालक्ष्मीच्या फोटोसमोर बसून एकवीस वेळा पठण केल्याने आपल्यावरील कर्जाचा डोंगर हळूहळू कमी होतो. माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होण्यासाठी शुक्रवार खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी या दिवशी संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या वेळात शुचिर्भूत होऊन श्रीसूक्त पठण केल्याने धनसंबंधित समस्या दूर होतात. आपल्या घरातील कुलस्वामिनीच्या मूर्तीवर किंवा टाक असेल तर त्यावर किंवा श्रीयंत्र असेल त्यावर श्रीसूक्ताने अभिषेक केल्याने कुलदेवतेचा कृपाआशीर्वाद प्राप्त होतो. आपल्याकडे कुलधर्म कुलाचार असतो. त्या दिवशी अकरा वेळेस श्रीसूक्त पठण करून कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करावे. अखंड लक्ष्मी प्राप्त होते. नवरात्रात श्रीसूक्त रोज अकरा वेळेस या पद्धतीने पठण केल्यास धनधान्य सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होते. श्रीसूक्त स्तोत्राचे पठण उत्तर दिशेलाच तोंड करून पठण केल्याने अखंड लक्ष्मी प्राप्त होते, कारण उत्तर ही कुबेराची दिशा आहे. श्रीसूक्त पठण केल्याने आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रहांचे आपल्यावर पडणारे प्रभाव कमी होतात. ज्या व्यक्तींना खूपच आर्थिक समस्या आहे, सर्व काही करून सुद्धा पैसा घरात टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, अशा व्यक्तींनी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन श्रीसूक्ताचे अकरा वेळेस पठण करून त्यांचे शुद्ध तुपाने होम हवन करावे. त्याने लक्ष्मी स्थिर राहते. श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर श्रीसूक्त सोळा वेळेस आणि विष्णू सहस्रनाम एक वेळेस पठण केल्याने आर्थिक स्थिरता लाभते. शास्त्र असं सांगते की जिथे रोज श्रीसूक्त पठण केले जाते त्या ठिकाणी कायम देवी लक्ष्मीचा वास असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.